हॅलो, बसा सगळ्या जणी बसा. काय सगळ्याला घेते बघा मी, हा. सगळ्या जणी बसा. हाय हॅलो भावा बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, हे बघा माझा परिवार आहे आणि हा कार्यक्रम आहे. माझे सासरे जी वारलेले आहेत आणि त्यांचा आज विधी आहे. हे बघा, दिसलं का? सर्वजण काय काय उठून गेलेत व सगळेजण उठून गेलेत. हाय हॅलो कर. ही माझी बहीण आहे. भावा बहिणीनो, ही माझी बहीण आहे आणि बऱ्याच बहिणी आहेत माझ्या बसलेल्या. जावा पण आहेत, माझ्या मैत्रिणी पण आहेत, सगळ्याच आहेत, चांगल्या वाईट सगळ्याच आहेत. Hi hello. आता बघा ह्या व्हिडिओला ना किती बघून बघून लोक किती बघणार आहेत, जास्त बघणार नाहीत. हा? हा हा हा, बोल. ही एक बहीण आहे बघा माझी.
जेवायला या आता, जेवायला.
जेवायला.
म्हण की.
ही पण माझी बहीण आहे बघा ही.
जेवायला आता पंगत बसायला.
आता जेवायला बोला ना ग, बोला, तुम्ही बोलू शकता की. हा, बोला बोला पटापट.
आता जेवाय बसायचं सगळ्यांनी या.
हा?
कार्यक्रम आहे म्हणून.
हा.
आणि
सगळे.
आम्ही सगळे एकाच
बहिणीला, माझ्या बहिणीला लाईक करा.
हा, बोल आता, डबल डबल बोल, लाईक करा म्हणून. तुमच्या मायला तुम्ही बघा ना रे आमचा व्हिडिओ असं.
माझ्या बहिणीला लाईक करा, शेअर करा.
बोल बोल, रट्टावून बोल जरा, दम देऊन बोलायचं असतं ग, असं नाही कुणी ऐकत. हा, बोल. माझी बहीण आहेस असं वपलं पाहिजे जराशी, बोल ना दम देऊन.
हा.
मी कशी दम देऊन बोलते.
बघ बरं, बघ ही बी कशी बहीण बोलतीये बघ.
हा, बोला बोला.
हाय मैत्रिणीनो, मित्रांनो, ही आमची रील स्टार बहीण आहे.
माझ्या भावा बहिणी. हा.
हा, युट्यूबला शेअर करा,
लाईक करी जा.
सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तिला खूप खूप लाईक करा.
माडे की का त्या जावा तसल्या आहेत, लांब लांब पळत
बघा ह्या जावा याय ना तर माझ्या बहिणीच्या जावा.
हे बघा, ही माझी जाव आहे सगळ्यात लहानी, लाडक्या धीराची बायको आहे ह्या बघा ही.
हा, सगळ्यात लहान धाकटी.
दूध पाजायली मला आता. आता हे पॉइंट भेटलाय तुम्हाला, काय कमेंट करायची ती करा.
हा, दूध पाजायला या.
बालिका तिकडे बस.
हे बी देखील या ना, हे.
कुठं आहे? हा? बाली कुठं आहे?
टाकते तिकडं.
हे बघा, ती हाय करायलेली एक हाय, सगळ्यात लहान, सगळ्यात लाडा नवसाच्या दिराची ती लाडकी आहे. हा? दिसली का बघा, कोपऱ्यात बसली होती. अशा लाजत येतात त्या, येत नाही त्या मधात. त्या जर आल्या ना, मला सपोर्ट केला ना बाई, चांदी नाही सोनं आहे सोनं माझ्या चॅनलचं.
म्हणजे पैसे तुम्ही घ्या.
पण सपोर्ट कोणी करीत नाही. तुम्हाला माहिती आहे, मी माझ्या परिवाराला इन्व्हॉल्व करीत नाही, त्याच्यामुळं विषय
आणि पटापट पैसे द्या.
ते सांगितलंस का सासऱ्याचं असं असं आहे ते?
नाही. हा, सांगितलं की हे काय आधी सांगितलंय, सगळ्यांना सांगितलंय.
बोललंस का आधी?
सगळे उठू उठू गेले.
हा,
भरपूर लोक आले होते बरं का.
चांगले 400-500 लोक आलते बाबासाहेबाची.
आमच्याकडे पूजा अशी असते, वंदना घेतात तथागत गौतम बुद्धांची. तुमच्यासारखं नाही भट्टुकड्यांना, कळला का?
ते काय नाही, त्यांना काही बोललं तर काही नसतं.
हा, बघितली आमची पूजा?
बघा कसे आहे फळं बिळ.
चला आता बस झालं. इकडे बसलेत की. हे बघा पदर, आमच्या इकडे असे पदर घेतात गावाला, बघितलं का?
हा, सगळ्या जण
आमच्या
पदर पदर पदर. हा, काय टायमाला मी पण घेत होते, आत्ता घेत नाही मी.
गावाकडे असं पदर आहे, इकडं
आता कशी दिसते जीन्स शॉर्ट स्कर्ट मध्ये
ब्युटी पार्लर.
ब्युटिफुल.
दिसले का? चला आता बस झालं, बस झालं. हा,
गावाकडे आले म्हणा फिरायला.
Bye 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 करा सगळ्याजणी, बाय बाय.
सगळ्या बाय बाय करा.
बाय.
इकडे बघ, इकडे दाखव की ग,
करा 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 सगळ्याजणी हात करा.
हातावर करा ना.
इकडे दाखव की आम्हाला, इकडे बाय.
आतू
हा
हात हात कर.
आतू गेल्याच्या नंतर ह्या व्हिडिओ मध्ये दिसणार माझी आतू.
हाय.
बाय करायचं, कळलं का?
हा, इकडे बघा, इकडे आता इकडे करू दे की ग बाय आम्हाला.
तुम्ही असं गावाला गेल्यावर दिसतंय मग.
हा, आम्हाला बघू दे की इकडं करते की बाय.
बघते बघते, हो देते, सगळ्यांना दाखवते. त्या आतूला करू दे आधी.
हा, इकडे कर.
हाय कर आतू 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 आतू.
आत्या तू कर की ग हाय.
लय दिवस बघणार आहे आता हे माझे नातरुंड, माझ्या नातरुंडाला मी दाखवणार.
हा हा, वर हात करून करा. हा, बघ बघ, आत्याने बी केला.
ह्या आत्याला न माझ्या नातरुंडाला दाखवणार, माझ्या नातरुंडाला.
हा, ही आत्या आहे म्हणायचं तुमच्या पप्पाची.
ही तुमची कोण आहे, कळलं का?
हा, ओळखी करून द्यायची.
कारण की आतूला आमच्याशिवाय दुसरं कोणी नाही.
हा, छान छान.
हा, तर मी माझ्या नातरुंडांना सुद्धा ओळख करून देणार ही कोण आहे.
बघा. कर लवकर पोरीच्या.
बाय.
हा,
करा आता बाय.
बाय.
बाय बाय.
चला, आम्ही जेवण करतो आता, जेवण. बाय.
जेवायचं आहे आता.
खिचडी जिलेबी खायची आम्हाला, खिचडी खायची आता. चला चला, बस झालं.
चला चला, बस झाला आता. हात अवघडून गेला. चला बाय.
हा, ताटून घे.